Hello friends, good morning, welcome back to my channel. तर मी आहे माझ्या माहेरी आणि मी इथे तिसऱ्या माळ्यावरती आलेली आहे. सकाळची सुंदर अशी हवा आणि प्रसन्न असं वातावरण खूप छान वाटत होतं. आणि पुढेच आहे आंब्याचं झाड, ज्याला मस्त आंबे लागलेले आहेत, पण कच्चे आंबे आहेत. इथे प्रत्येकाच्या घरी मला आंब्याची झाडं दिसत आहेत आणि त्याला आंबे लागलेले आहेत. इथे बऱ्यापैकी घरं आहेत, म्हणजे लागून लागूनच घरं आहेत आणि पुढे कच्चा रोड आहे. आणि वरून खाली बघितलं तर बघा असं दिसत आहे, तुम्हाला भरपूर झाडे झाडे दिसत असेल. तर हे सगळे आईने लावलेले झाडे आहेत. आणि वरून आधी हायवेसुद्धा दिसायचा, कारण माझं घर एकदम रस्त्यावरतीच आहे, पण आता इतके घरं वगैरे झालेले आहे की आता हायवेसुद्धा दिसत नाही आहे. तर आई मला बोलवत आहे, तर जाते मी खाली. तर आज नाश्त्यामध्ये बनत आहे इडली, आई बनवत आहे इडली. हे बघा माझी मम्मा आहे, ही <laughs> माझी आई आहे. आणि बऱ्याच वर्षाच्या नंतर मी इकडे आली, खूप चांगलं वाटत आहे. अगोदरच्या आठवणी एकदम आठवतात इकडे आल्यानंतर लहानपणीच्या. तर नाश्त्यामध्ये आज इडली सांबार बनत आहे. तर एक साईडने इडलीचं ठेवलेलं आहे आणि डाळसुद्धा झालेली आहे. आणि म्हणजे पुढेच आहे विंडो, खूप मोठी विंडो आहे. तर म्हणजे स्वयंपाक करता करता बाहेरचं सगळं दिसतं. आणि पुढेच आहे आंब्याचं झाड, ज्याला मस्त लागलेले आहेत आंबे. आणि पपईचं झाड पण आहे, त्याला पपया पण लागलेल्या आहेत. आणि हे बघा पुढे पण आहे झाड आंब्याचं, इथे पण मस्त आंबे लागलेले आहेत. तर आम्हाला खिडकीतूनच बाहेरचं सगळं दिसतं स्वयंपाक करता करता. तर या किचनमध्ये आम्हाला असं म्हणजे बिलकुल बोर वाटत नाही. दिवसभर लग्नाच्या आधीसुद्धा मी आणि माझी आई किचनमध्ये जास्त वेळ राहायची. म्हणजे इथे स्वयंपाक वगैरे झाला की आम्ही मग इथे पुढेच इथे आहे डायनिंग टेबल, तर इथे बसून खायचं, गप्पा गोष्टी पण इथेच व्हायच्या. तर आम्ही जास्त वेळ आमचा पूर्ण वेळ किचनमध्येच जातो. आणि दोन विंडो आहेत, तर त्याच्यामुळे हवा पण बऱ्यापैकी किचनमध्ये येते आणि लाईट वगैरे लावायची गरज नसते. पूर्ण इथे छान मस्त उजेडसुद्धा असतो. तर या सगळ्या आठवणी आहेत.
फोडणी देऊन शिकवा, दुसऱ्या फोडणी याच्यात टाकायचं.
आई जात आहे दही घ्यायसाठी. तर दही घ्यायसाठी कुठे शॉपमध्ये वगैरे जावं लागत नाही, इथेच विकायसाठी येतात. तर पुढेच तुम्हाला दिसत असेल, दही घेऊन आलेली एक लेडीज आहे. तर आई त्यांच्याकडनंच दही घेत आहे.
तुम्हाला पाहिजे का दही?
चांगलं आहे का? घरचं आहे का दही तुमचा?
रोजच येते मी.
तर माझी आई यांच्याकडूनच दही घेत असते. तर यांचं घरगुती दही असते, यांच्याकडे गाई म्हशी वगैरे आहेत. तर आई सांगत होती की छान दही राहते. तर आईने घेतलेलं आहे दही.
पाहिजे का पनीर घे? पनीर घे, फ्रेश आहे ना, चांगलं सकाळीच बनवलं. ये ये जावं ते.
तर या आहेत आमच्या बाजूला राहणाऱ्या काकू. मी आली खाला मग मग 3 वर्षाच्या नंतर.
3 वर्ष झाले ते. 3 वर्षांनी.
तो आता 5वीत, तोही आला, सेकंडही आली.
राहत नाही तर नाही राहत.
ते कोणत्या कॉलेजमध्ये तिथं बस रडायचं काम आहे.
हो, रडते, कोणाजवळच नाही जात, राहतच नाही.
हो, पहिल्यांदा. हो.
चेहरे ओळखाले नाहीत ना, काय काही नवीन नवीन दिसतेत ना.
हो, आता सध्या सर्व नवीन नवीन दिसत आहेत ना.
हो, अजिबातच कोणाजवळ जात नाही.
या आहेत माझ्या वहिनी, यांना तर तुम्ही बघितलंच असेल बऱ्याचशा व्हिडिओमध्ये, या आहेत माझ्यासोबत. तर इडली झालेली आहे आणि आता सांबारला तडका द्यायचा आहे. माझी मुलं झोपलेलेच आहेत. आमचा नाश्ता बनवून रेडी आहे. तर आता फक्त चटणी बनवायची आहे.
हा, भाजीवाला आहे. थांबा ना, पण भाजीवाला आहे, चवळीवाला नाही आहे.
तर व्हेजिटेबल विकायसाठी आलेलं आहे. तर आई व्हेजिटेबल घ्यायसाठी खाली जात आहे आणि मी चटणी इकडे बनवत आहे एक साईडने.
कामठीचं मार्केट मस्त आहे बाई.
तर ज्यांची ज्यांची झोप झाली ते नाश्ता करत आहेत. तर माझे बाबा, माझे मिस्टर आणि मुलगा हे नाश्ता करत आहेत.
आली.
हे तर खूपच समजते हसून राहिली मार.
हो. बाई, समजलं.
तिला वाटलं माझा फोटो टीव्हीवर दिसल.
तर हे सगळ्या डिश ज्या आहेत त्या मी माझ्या आईकडून शिकली. इडली वगैरे आई आधीपासून बनवायचीच, कारण मला खूप जास्त आवडायचं. तर ते बघूनच मी इडली, डोसा वगैरे बनवायची शिकलेली. तर या तुम्ही पण नाश्ता करायसाठी माझ्या आईच्या हातची इडली आणि सांबार खायसाठी. तर फ्रेंड्स, आता यांचं झालं की आम्ही पण नाश्ता करू. तर नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय.